महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे म्हणजे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शुक्रवारी सायंकाळी महाबळेश्वर तालुक्यातील आपल्या मूळ गावी दाखल झाले. 2 दिवस त्यांचा मुक्काम त्यांच्या गावी आहे. मग शेतामधले काम देखील करण्याचे व्हिडिओ मात्र व्हायरल झाले. राज्यात सत्ता संघर्ष असतानाच काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या मूळगाव गाठलं. सायंकाळी हेलिकॉप्टरने महाबळेश्वर तालुक्यातील आपल्या दरे या मूळगावी दाखल झाले. यावेळी माध्यमांनी त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी बोलण्यास नकार दिला. दिल्लीहून परतल्यानंतर महायुतीतील तिन्ही पक्षांमध्ये महत्त्वाच्या बैठका होणार होत्या, त्या रद्द होताच त्यांनी मात्र आपलं गाव जायचं निश्चित केलं. 2 दिवस गावी मुक्कामी आले. हेलिकॉप्टरनं दरे गावातील हेलिपॅडवर त्यांचं आगमन झालं. यावेळी प्रशासनाच्या वतीनं अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी त्यांचं स्वागत केलं. पोलीस दलाने त्यांना सलामी दिली. सत्ता संघर्षाच्या पार्श्वभूमीवर मीडिया एकनाथ शिंदे यांना फॉलो करत होते आणि ते महाबळेश्वर तालुक्यातील दरेगावी देखील पोहोचले. पण शिंदेंचं आगमन झाल्यानंतर माध्यमांचे प्रतिनिधी संवाद साधण्यासाठी सरसावले, मात्र शिंदेंनी माध्यमांशी बोलण्यास साफ नकार दिला. मात्र यावेळेस फक्त एवढंच सांगितले मीडियावाल्यांनी की त्यांच्या चेहऱ्यावरती दीर्घ गंभीर भाव पाहायला मिळाले. काही असो, परंतु 2.5 वर्षाचं मात्र खऱ्या अर्थाने त्यांना पदभार मुख्यमंत्री पदाचा मिळाला. भाजपा असो किंवा कोणी असो, परंतु इतिहासात मात्र मुख्यमंत्री नावाची पाटी मात्र त्यांच्या नावाने आरूढ झाली हे मात्र म्हणावं लागेल. पुढे भेटेल नाही भेटेल, परंतु ह्या अनंत दिघे साहेबांच्या तालमीमध्ये तयार झालेल्या ह्या पैलवानांनी मात्र संपूर्ण महाराष्ट्रावर दौरे केले आणि महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने एक बुलंद आणि बलाढ्य आपलं काम मात्र केलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आपली स्वतःची छाप मात्र पाडली. पण स्वतः बी ते एक धीरगंभीरच आहेत. एकनाथ शिंदे 2 दिवस दरेगावी मुक्कामी आले. अचानक आपल्या गावी जायचा निर्णय का घेतला हे जाणून घेण्याची सर्वांना उत्सुकता आहे. त्यामुळे माध्यमांचे प्रतिनिधी देखील गावात पोहोचले, मात्र माध्यमाशी बोलले नाहीत. माध्यमांना बी वाटतं कधी बोलतील एकदाची, कारण का त्यांना मात्र विचारायचे तुम्ही का इकडं आले. काही असो, परंतु त्यांना त्यांच्या गावाविषयी आपुलकी, प्रेम आणि मातीशी नाळ जोडलेले एक मुख्यमंत्री म्हणून त्यांची ख्याती.
असं यांना काळ ठरवेल तसं तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणारच आहेत, परंतु महत्वाची खाते मात्र शिंदे, एकनाथजी शिंदे जरूर मागत असतील. परंतु शेवटी काही केलं तर सर्वात जास्त सीटे भाजपाची आलेली आहेत आणि त्यातली त्यात पहिल्यांदा शिवसेनेकडून निघून पुन्हा शिवसेना स्थापन करून पुन्हा मात्र भरारी घेत 57 सीटा आले. ही सर्वात मोठी फरारी मात्र म्हणावं लागेल एकनाथजी शिंदे यांची. कारण मनसे राज ठाकरे किती वर्षापासून लढतात, पण आता मात्र त्यांना भोपळा देखील फोडता आला नाही. असं शेवटी राजकारण ते राजकारणच असतं.